हाय, हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जे काही चॅनलिंग होत आहे ते ट्विन फ्लेमच्या संदर्भात होत आहे. तर आजचा व्हिडिओ जे कोणी ह्या जर्नीमध्ये आहेत तर त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचणार आहेत आणि तेच लोक हा व्हिडिओ नक्की क्लिकही करणार आहेत, कारण की जे कोणी खरंच ह्या जर्नीमध्ये आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शिवबाबा पोहोचवणारच आहेत. तर पाहूया आपण आज ट्विन फ्लेमच्या संदर्भात काय एनर्जी डाउनलोड होत आहे आपल्याला. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel spirit guide, divine energies, please guide me in this reading. तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. Okay, sorry, one more message. Okay, तर नक्कीच येथे आपल्याला एनर्जी जाणवत आहे. मे बी जे कुणी ह्या जर्नीमध्ये आहे ते खूप जास्त येथे दिसून येत आहे, ओव्हर थिंकिंगच्या एनर्जीमध्ये आपल्याला दिसून येत आहे. तर जे कोणी ट्विन फ्लेम जर्नीमध्ये आहे, शिवशक्ती जर्नीमध्ये आहेत, तर नक्कीच येथे आपल्याला दिसून येत आहे की खूप जास्त विचारचक्र त्यांचे वाढलेले आहेत. असू शकतं ट्वेंटी फोर बाय सेवन त्यांच्या डोक्यामध्ये त्यांचे पर्सनचे विचार येत आहे, because हे खूप जास्त मॅग्नेटिक अट्रॅक्शन असतं अँड पुलही असतो दोघांमध्ये मॅग्नेटिक. सो हे खूप जास्त एक डिवाइन कनेक्शन असल्याच्या नंतर त्यामुळे खूप जास्त ओव्हर थिंकिंगची एनर्जी आपल्याला येथे दिसून येत आहे. तसेच जे कोणी ह्या जर्नीमध्ये आहेत सध्या, तर ते काहीतरी बर्डन त्यांच्यावरती खूप जास्त फील करत आहे की माहिती नाही त्यांचे पार्टनर जे आहेत मे बी असू शकतं मॅरिड असतील, थर्ड पार्टी सिच्युएशनमध्ये आपल्याला इथे दिसून येत आहे, किंवा इतरही काही थर्ड पार्टी सिच्युएशन असू शकते जे की त्यांचं वर्क असू शकतं किंवा मित्र असू शकतात किंवा फॅमिलीतील लोक असू शकतात. तर अशी ही एनर्जी येथे दिसून येत आहे. तर ट्विन फ्लेमच्या संदर्भात आपल्याला दिसून येत आहे की काही सध्या कॉन्टॅक्ट होत नाहीये किंवा सोशल मीडिया थ्रू काहीतरी त्यांचं स्टॉकिंग सुरू असणार आहे किंवा थोडंफार कनेक्शन आहे, मिनिमम कॉन्टॅक्ट किंवा नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन आपल्याला येथे दिसून येत आहे. तर मागील काही गोष्टींकडे सतत सतत त्यांचे विचार सुरू आहेत की मागे असं झालं होतं, मागे हे झालं होतं आणि त्याकडेच ते ज्या काही घटना घडल्या होत्या मागच्या ह्या कालावधीमध्ये, म्हणजे त्यांच्याशी जेव्हा त्यांची भेट झाली त्यानंतर ज्या काही गोष्टी घडल्या तर त्या चांगल्या होत्या, पॉझिटिव्ह होत्या आणि त्याची सारखी सारखी राहून तुमचे पर्सन जे आहे ते येथे आठवण काढतानाही आपल्याला दिसून येत आहे. तसेच जे कोणी हा व्हिडिओशी कनेक्टेड झाले आहे ते नक्की स्टार सीड आहेत आणि येथे त्यांना त्यांच्या कुलदेवतेकडूनही आजच्या व्हिडिओमध्ये काही आशीर्वाद मिळत आहेत. तसेच एनर्जी आहे मंगळाची, सो हनुमान बाबाही तुम्हाला ह्या एनर्जी थ्रू येथे कनेक्ट करत आहे. असू शकतं काहींच्या मनामध्ये फिअर इश्यू आहे, भीती आहे, इन्सिक्युरिटी आहे, म्हणजे असुरक्षितता आहे, भीती आहे कशाची तरी, सतत सतत हे कनेक्शन खरं आहे का खोटं आहे किंवा हे सर्व काय घडत आहे या संदर्भामध्ये सुद्धा खूप जास्त कन्फ्युजनची एनर्जी आहे. आणि जर तुम्ही त्यांच्याविषयी ट्वेंटी फोर बाय सेवन विचार करत आहात तर ते पर्सन का येत नाहीये या बाबतीतही काहींची थिंकिंग सुरू आहे. तर नक्कीच आपल्याला येथे दिसून येत आहे बॉटमची एनर्जी the सनची आहे. The सनची एनर्जी आपल्याला इंडिकेट करत आहे की जे काही बदल घडत आहे तुमच्या जीवनामध्ये ते तुम्हाला पॉझिटिव्हिटीकडेच घेऊन जात आहेत. तर नक्कीच हे जी काही सध्याची सिच्युएशन आहे त्यामध्ये आपल्याला दिसून येत आहे हे एक डिवाइन कनेक्शन आहे, लवर्सची एनर्जी आहे, सो म्युच्युअल फिलिंग आहेत, समसमान दोघांच्याही भावना आहेत असेही आपल्याला दिसून येत आहे. सो तुमचे पर्सन सुद्धा येथे आपल्याला दिसून येत आहे की खूप जास्त विचार करत आहे तुमचाच आणि मे बी तुम्हाला असं वाटत असेल की ते तुमच्याशी कॉन्टॅक्ट करत नाहीयेत, बोलत नाहीयेत किंवा मिनिमम कॉन्टॅक्ट आहे किंवा बिलकुलच कॉन्टॅक्टच नाहीये, बोलतच नाहीये, काही सोशल मीडिया थ्रू सुद्धा तुमचा काही विचारच करत नाहीयेत किंवा असू शकतं बघतही असतील तुम्हाला इकडून तिकडून कुठून तरी, परंतु बोलणं काही होत नाहीये. तर येथे ते सतत तुमचाच विचार करताना आपल्याला येथे दिसून येत आहे, because angels ही ह्या नात्याला आता प्रोटेक्ट करताना आपल्याला दिसून येत आहे. जे कोणी ह्या जर्नीमध्ये आहे तर त्यांनी नक्की जय शिवशक्ती म्हणून कमेंट करायची आहे. सध्या जरी त्यांना बर्डन फील होत आहे तरी आपल्याला पुढील एनर्जी दिसून येत आहे ती पॉझिटिव्हिटीची आहे, सकारात्मक बदल त्यांच्याकडे होताना आपल्याला दिसून येत आहेत. सो the सनचं कार्ड इंडिकेट करत आहेत की पॉझिटिव्ह बदल होत आहेत. पॉझिटिव्ह बदल कशाच्या संदर्भात होत आहे तर नक्कीच येथे दिसून येत आहे इथून मागच्या ज्या काही गोष्टी घडल्या त्या असू शकतं तुमच्या बाबतीमध्ये एवढ्या काही चांगल्या नव्हत्या, काही डेव्हिल अटॅक्स होत होते तुमच्यावरती, नेगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव खूप जास्त होता आणि त्यामुळे तुमच्यातील जे काही रिलेशनशिप होतं ते कुठेतरी तुम्ही स्वतःला खूप जास्त त्यामध्ये ही जर्नीच खूप जास्त दुःखदायक पेनदायक आहे असं म्हटलं जातं, परंतु I don't think so की हे खूप जास्त ओव्हर थिंकिंगची एनर्जी जी आहे त्यामुळे हे सर्व होत आहे. कारण की मला नाही वाटत ही जर्नी जी आहे ती आपल्याला डिवाईनने का दिलेली आहे, आपण आपण ह्या जर्नीमध्ये का आलेलो आहोत, कारण की ही आपल्या सेल्फ ग्रोथची जर्नी आहे. जे कोणी ह्या जर्नीमध्ये खऱ्या रीतीने आहेत तर नक्कीच त्यांचा यामध्ये विकासच झालेला आहे, त्यांच्या जीवनाला त्यांना एक चांगली गती मिळाली आहे, चालना मिळाली आहे, त्यांचे नशीबसुद्धा पालटलेलं आहे. बहुतेक जे काही खरे ट्विन फ्लेम जर्नीमध्ये आहे, शिवशक्तीच्या जर्नीमध्ये आहेत, तर नक्कीच त्यांच्या जीवनामध्ये खूप जास्त विकास त्यांचा झालेला आहे, सेल्फ ग्रोथ झालेला आहे. ज्या प्रकारे तुम्ही फिजिकली किंवा मेंटली हेल्थसुद्धा जी असते ती तुमची सुधारत असते, तुमचा सामाजिक ऑरा जो असतो तो सुद्धा पॉझिटिव्ह होत असतो. तुम्ही सुद्धा खूप एक पूर्वीच्या काळामध्ये निगेटिव्हिटीमध्ये असता, परंतु तुमच्या पर्सनची एंट्री झाल्याच्या नंतर तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त बदल होतात. तर नक्कीच जे कोणी ह्या जर्नीमध्ये ट्रू आहे, ट्रू ट्विन फ्लेम आहे, तर नक्कीच त्यांच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल होताना आपल्याला दिसून येत आहे. खूप जास्त पॉझिटिव्ह भाग्य त्यांचं उजाडताना आपल्याला दिसून येत आहे. तर इथून पुढची एनर्जी तुमच्यासाठी पॉझिटिव्हिटी घेऊन येत आहे. तुमच्यातील जे काही चेंजेस आहेत ते आता सकारात्मकतेकडे घेऊन जात आहे. तुम्हाला जी काही निगेटिव्हिटी होती ती दूर निघून जाताना आपल्याला दिसून येत आहे. तर नक्कीच हे पॉझिटिव्ह चेंजेस कशाच्या संदर्भात आहेत तेही आपण डिवाइनला विचारणार आहोत, कारण की येथे दिसून येत आहे की असू शकतं तुम्ही इथून मागे खूप जास्त लाचार दुःखी आहात की फायनान्शियली सुद्धा लॉस झालेला असेल तुमचा, कारण की ज्यावेळेस ह्या जर्नीमध्ये एंटर होतात त्यावेळेस खूप जास्त एक क्रायसिसमध्ये असतो आपण, एक खूप जास्त क्रायसिस मीन्स खूप जास्त संकट असतात, दुःख असतात, त्रास असतात, परंतु त्यातूनही हळूहळू डिवाइन तुम्हाला बाहेर काढत आहे. कारण की ज्यावेळेस शिव येतात त्यावेळेस सुरुवातीला वातावरण सगळं नकारात्मक असतं, परंतु त्यातूनच हळूहळू मग आपल्यातील निगेटिव्हिटी जी आहे, नकारात्मकता जी आहे ती शिवजी जी आहे ते बाहेर काढत असतात आणि आपल्यातील शक्ती जी आहे ती उजागर होत असते. तर नक्कीच जे काही तुमच्यातील येथे दिसून येत आहे तुमच्या पर्सनची एनर्जी ओव्हर थिंकिंगची आहे, त्याचबरोबर आर्थिक अडचणीही तुमच्या जीवनामध्ये दिसून येत आहे. तर भविष्यामध्ये यामध्ये आपल्याला चेंजेस होताना दिसून येत आहे, बदल होताना आपल्याला दिसून येत आहे. तर येथे दिसून येते आपल्याला हे डिवाइन लव आहे. तर येथे आता कन्फर्म करण्यासाठी काही राहिलेलं नाही, कारण की हे जी काही कपल आहे ते खूप जास्त दोघांमध्ये म्युच्युअल फिलिंग आहेत, परंतु सध्या काही कम्युनिकेशन नसल्यामुळे येथे परिस्थितीमध्ये कुठेतरी अडकून पडल्यासारखं त्यांना वाटत आहे. याच्यातून बाहेर कसं पडायचं ह्याचाही ते विचार करत आहेत, परंतु आपल्याला येथे काही पॉझिटिव्ह चेंजेस, सकारात्मक बदल होताना दिसून येत आहेत.
ओके, तर काहींच्या जीवनामध्ये येथे न्यू बिगिनिंग होत आहे. तर असू शकतं जे कोणी ह्या जर्नीमध्ये आहेत त्यांची नवीन, ज्यांची ज्यांना आत्ता आत्ता अवेकनिंग झालेले आहे, म्हणजे असू शकतं काहींना येत्या आत्ता काही जूनच्या नंतर अवेकन झालेले आहेत, सिक्स सिक्स पोर्टलमध्ये अवेकन झालेले आहेत किंवा त्याआधीही काही एक दोन वर्षापासून अवेकन झालेले आहेत. तर जशी जशी त्यांची स्टेप वाढत जाते, जसं जसं इनर वर्क वाढत जातं, तर त्यामध्ये नक्कीच चेंजेस आपल्याला होताना दिसून येतात. तर येथे हे दोन्ही कार्ड्स इंडिकेट करत आहे की तुमच्यातील जी काही एनर्जी जी आहे ती शिवशक्तीची आहे, ट्विन फ्लेमची आहे. तर तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त सकारात्मक बदल, पॉझिटिव्ह बदल होताना आपल्याला दिसून येत आहे. तर हे पॉझिटिव्ह बदल कशाच्या संदर्भात असू शकतात? तर असू शकतात तुमच्याकडे काही गुड न्यूज येणार आहे, काही चांगली बातमी येऊ शकते, तुमच्या धनामध्ये वृद्धी होऊ शकते, ज्यांचं घराचं स्वप्न आहे ते येथे दिसून येते. फोर ऑफ वॉन्डचं कार्ड आहे. सो पुढील चार महिन्यामध्ये काहींचे घर सुद्धा होण्याची शक्यता आहे. जर तुमचं स्वप्न असेल जर तुमचं स्वप्न असेल तर घर बनवण्याचं, तर येथे दिसून येत आहे की तुमचं चांगलं घर बनताना आपल्याला दिसून येत आहे. ह्या इयरच्या एंडिंगपर्यंत असू शकतं बऱ्याच लोकांचे घरं, ज्यांचं स्वप्न होतं की माझं छान मोठं घर पाहिजे, तर ते स्वप्नही तुमचं पूर्ण होत आहे आणि एक चांगली बातमी तुमच्याकडे येत आहे, गुड न्यूज तुमच्याकडे येत आहे. तसेच ही जी व्यक्ती आहे ती खूप जास्त डिवाइनशी कनेक्टेड होत आहे. असू शकतं तुमची जी काही स्पिरिच्युअल ग्रोथ आहे ती सुद्धा होताना आपल्याला येथे दिसून येत आहे. कारण की आता सेवन सेवनचं पण पोर्टल येत आहे सात तारखेपासून, म्हणजे उद्यापासूनच. तर नक्कीच यामध्ये आपल्याला आध्यात्मिक ऊर्जा खूप जास्त वाढताना दिसून येत आहे. आध्यात्मिक ऊर्जा मीन्स जे कोणी थ्री डी लेवलमध्ये आहेत, जे कोणी ह्या मायामोहाशी निगडीत आहे, तर असू शकतं त्यांना काही गोष्टींपासून दूर केलं जाईल, काही नवीन अनुभव त्यांना देण्यात येतील, काही डिटॅचमेंट त्यांना फील होईल. असू शकतं त्यांना असं वाटत असेल की आपले जे ट्विन फ्लेम आहेत ते आपल्याशी काही संपर्क साधत नाहीयेत, आपल्याशी काही बोलत नाहीत, सो ते डिटॅच झालेले आहेत का? तर नाही, detachment it's a process of this journey. So येथे ही प्रोसेस सुरू आहे की त्यांचीही अवेकनिंग होत आहे हळूहळू, त्यांनाही ह्या सर्व जी काही प्रोसेस आहे, शिवशक्तीची जर्नी आहे, ट्विन फ्लेमची जर्नी आहे, याबद्दल कळत आहे. आणि ही जी काही जर्नी आहे ती इनर जर्नी आहे. सो येथे बाहेर पाहण्यापेक्षा तुम्हाला येथे डिवाइन नेहमी गाईड करतं की तुम्हाला तुमच्या अंतर्मनाचा शोध घ्यायचा आहे. तर ह्या फुलचं जे कार्ड आहे ते तुम्हाला इथे इंडिकेट करत आहे ही तुमची अंतर यात्रा सुरू झालेली आहे, इनर जर्नी सुरू झालेली आहे. तर ही एक न्यू बिगिनिंग असू शकते काहींच्या संदर्भात की त्यांना बाहेर शोधायचं नाहीये कुणाला, तर त्यांच्या आतमध्येच त्यांच्यातील जी काही शिवशक्ती आहे ती त्यांना आधी बॅलन्स करायची आहे अँड त्यानंतर तुमचं युनियनसुद्धा होण्याचे चान्सेस आपल्याला इथे ह्या कार्ड थ्रू दिसून येत आहेत. तर तुम्हाला जे काही शिव येतात आपले तर ते आधी जीवनामध्ये नकारात्मकता घेऊन येतात आणि कारण की ती नकारात्मकता घालवायची असते आपल्या सगळ्यांच्या मनातून किंवा जी काही निगेटिव्हिटी असते आपल्या, आपण लहानपणापासून जे वुंड्स ठेवलेले असतात मनामध्ये ते दूर करायचे असतात, हील करायचं असतं आपल्याला. त्यामुळे सुरुवातीला नकारात्मकता वाटते ह्या जर्नीमध्ये, परंतु जे जसं जसं तुम्ही इनर वर्क कराल तसं तसं तुम्हाला कळेल की ही जर्नी तुमच्या स्वतःसाठी आहे, इनर वर्कसाठी आहे आणि त्यातून तुम्हाला एक शांतता, पीस मिळताना दिसून येत आहे. शांती, शांतीचा अनुभव तुम्हाला आता पुढील काही काळामध्ये दिसून येत आहे. कारण की असू शकतं मागील काही काळामध्ये खूप जास्त तुम्हाला दुःख झालेलं आहे, कारण की तुम्ही थ्री डी लेवलमध्ये होता, त्यामुळे तुम्ही खूप जास्त विचार करत होतात, परंतु हळूहळू यामध्ये चेंजेस होताना आपल्याला दिसून येत आहे. पॉझिटिव्हिटी तुमच्याकडे येत आहे, सकारात्मकता तुमच्याकडे येत आहे, नकारात्मकता जी आहे ती निघून जात आहे आणि नकारात्मकता निघून जाण्यासाठीच तुम्हाला ही जर्नी डिवाइनने दिलेली आहे. डिवाइनचं कार्य करण्यासाठी ही जर्नी तुम्हाला मिळालेली आहे. आणि आपल्याला हेही माहिती आहे की ज्यावेळेस तुम्ही थ्री डी टू फाईव्ह डीमध्ये एंटर होता त्यावेळेस ह्या मोहमायापासून डिटॅचमेंट फील करता. तुम्हाला असं वाटतं की कशातच म्हणजे तुम्हाला एवढा इंटरेस्ट राहत नाही की मोह माया हे पैसा किंवा हे जग, लोक काय म्हणतात, छोट्या छोट्या पदासाठी भांडणं करतात, छोट्या छोट्या गोष्टींसाठी भांडणं करतात, घरामध्ये वादविवाद करतात, भावकी भावकीमध्ये वादविवाद करतात. तर याकडे तुमचं मन नाही लागत, तर तुमचं फक्त तुमच्या डिवाईनवरती लक्ष असतं, तुमच्या पर्सनवरती लक्ष असतं आणि त्यामध्येच तुम्हाला तुमचा शिव असतो ते दिसत असतात, शक्ती असते ती दिसत असते. सो ही जी काही जर्नी आहे तुमची इनर ग्रोथची जर्नी आहे, स्वविकासाची जर्नी आहे. स्वविकास मीन्स जसं जसं आपण निगेटिव्हिटी दूर करतो, नकारात्मकता दूर करतो, तसं तसं आपल्या आत्म्याला जी आहे ती एक प्रकारे हिलिंग मिळत जाते, एक प्रकारे शांतता मिळत जाते आणि आपण पुढच्या पुढच्या टप्प्यामध्ये जात जातो. सो ही जी काही जर्नी आहे it's not a physical love or hot, म्हणजे बाकीचे जे असतात त्यासारखी नाही आहे. ही एक स्पिरिच्युअल जर्नी आहे आणि तुम्हाला ती तुमच्या अंतर्मनामध्ये घेऊन जाण्यासाठी ही जर्नी आहे. सो तुम्ही जर खूप जास्त थ्री डीमध्ये तुमच्या पर्सनला शोधत असाल आणि ते पर्सन येत नसेल आणि तुम्ही त्यांना दोष देत असाल तर तसं करू नका, कारण की ते आणि तुम्ही वेगळे नाही आहात, ते आणि तुम्ही एकच आहात. सो तुमचं ट्विन फ्लेम तुम्हीच आहात. तर पाहूया युनिव्हर्स आपल्याला यामध्ये काय गाईड करतोय. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel spirit guides, divine energies, please guide me in this reading. Universe, please guide me in this reading.
The master the master card आपल्याला इंडिकेट करत आहे की तुम्हाला इथपर्यंत जायचं आहे. तुम्हाला एका स्पिरिच्युअल जर्नीमध्ये का घेऊन का घेऊन डिव्हाइन जात आहे, कारण की तुम्हाला डिव्हाइनचं कार्य करायचं आहे. ज्या प्रकारे तुम्हाला मास्टर सोल आहात तुम्ही सर्व, इथे कोणीही जो हा व्हिडिओ पाहत आहे ते साधारण सोल नाही आहेत, कारण की शिवशक्तीच्या जर्नीमध्ये असणारे, ट्विन फ्लेम जर्नीमध्ये असणारे सोल जे आहे, आत्मा जे आहे ते साधारण आत्मा नसतात. तर त्यांची आधीच खूप जास्त ग्रोथ झालेली असते मागच्या जन्मामध्ये, परंतु त्यांना त्याचा विसर पडलेला असतो. ते थ्री डी मध्ये जन्म घेतात, त्यांच्यासाठी जी काही फॅमिली बॅकग्राऊंड असते त्यामध्ये अनेक कार्मिक पर्सन्स असतात, अनेक त्यांना लढाया जिंकाव्या लागतात. सो यामध्ये आपल्याला दिसून येत आहे की तुम्हाला you are not a ordinary soul. So तुम्हाला इथपर्यंत जायचं आहे, तुम्ही मास्टर सोल आहात. तर मास्टर सोल तुम्हाला का बनवण्यात येत आहे, तर तुम्हाला डिव्हाइनचं कार्य पुढे घेऊन जायचं आहे, सोल पर्पज तुम्हाला पूर्ण करायचा आहे. असू शकतं काहींच्या बाबतीमध्ये ब्रेक थ्रू येण्याचे चान्सेस आहे. असू शकतं कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला काही नवीन संधी मिळताना दिसून येत आहे, लाईफमध्ये तुमच्या बदल होताना दिसून येत आहे, because new बिगिनिंगचं कार्डही येथे आलेलं होतं. सो चांगली बातमी येऊ शकते तुम्हाला. स्वप्नामध्ये तुमचे जे काही पर्सन आहे ते दिसू शकतात, त्यांचे नाव तुम्हाला दिसू शकतं, त्यांचे मागील काही गोष्टी तुमच्यासोबत झाल्या असतील तर त्या आठवत असतील असंही येथे दिसून येत आहे. भविष्याची एनर्जी जी असणार आहे ती तुमची दिसून येत आहे. तुमच्या चांगल्या कर्माची फळंही तुम्हाला येथे डिवाइन एनर्जीज प्रदान करत आहेत. स्वप्नात येऊन तुम्हाला काही युनिव्हर्स संकेत देऊ इच्छित आहे तर त्या स्वप्नांकडे लक्ष द्या. तुमचं जर्नल ठेवा एक, त्यामध्ये तुमच्या जर्नीच्या अकॉर्डिंग तुम्हाला काही गोष्टी लिहायच्या आहेत. तर नक्कीच अगेन the फुलचं कार्ड आलेलं आहे, मीन्स नक्कीच ही एक स्पिरिच्युअल जर्नी तुमची सुरू झालेली आहे आणि जे जे जर्नीमध्ये पुढे गेलेले आहेत तर त्यांचाही पुढील टप्पा जर्नीचा सुरू झालेला आहे. तर हे आध्यात्मिकतेकडे खूप जास्त ही जर्नी तुम्हाला घेऊन जात आहे. तर लेझिनेस जो आहे, लेझिनेस तुम्हाला टाळायचा आहे. इनर वर्क करताना जर तुम्हाला कंटाळा येत असेल, मेडिटेशन करताना जर तुम्हाला कंटाळा येत असेल तर you have to break. तुम्हाला काही दिवस म्हणा किंवा काही काळ म्हणा तुम्हाला नसेल वाटत मेडिटेशन करावं असं वाटत नसेल, तुम्हाला वाटत असेल किती दिवस आम्ही इनर वर्क करायचं आमच्या जीवनामध्ये तर आमचा पर्सन येतच नाहीये, तर मग इनर वर्क कशासाठी करायचं. तर येथे इनर वर्क तुमच्या पर्सनसाठी नाहीये, ही तुमच्या आत्म्याची ग्रोथ आहे. सो इनर वर्क तुम्ही तुमच्या स्वतःसाठी करता. जेव्हा तुम्ही स्वतःसाठी ग्रोथ करता तेव्हा ती ग्रोथ त्या तुमच्या ट्विन फ्लेमवरती सुद्धा प्रदर्शित होत असते. तर येथे नक्की जसे जसे तुमच्यात चेंजेस होत जातील तसे तसे त्यांच्यात चेंजेस होत जातील, कारण ते आणि तुम्ही वेगळे नाही आहात, ते आणि तुम्ही एकच आहात. So claim it this reading, it's a very positive sign for you.
तर काहींच्या जीवनामध्ये असू शकतं काही संघर्ष सुरू आहे इतर लोकांशी, तर इथे डिवाइन एनर्जी तुम्हाला गाईड करत आहे. We are a world, we are the world. आपण सर्व ब्रह्मांडाशी निगडीत आहोत. सर्वजण आपण एकमेकांशी काही ना काहीतरी धाग्याने कनेक्टेड आहोत. आपण सर्व एकमेकांशी कनेक्टेड आहोत. सो आपण जरी काही करत असलो तर त्याचा इम्पॅक्ट दुसऱ्यांवरती पडत असतो. सो इथे तुम्हाला डिवाइन एनर्जीज हंड्रेड पर्सेंट इथे तुम्हाला तुमचं जे कार्य आहे ते पुढे घेऊन जाण्यासाठी सांगत आहे, कारण की त्यामधूनच तुमचा जो काही कार्याचा प्रभाव आहे तो इतर लोकांवरती पडणार आहे. सो ह्या ट्विन फ्लेमच्या लाईटही गेली होती, पाऊस आला ना त्यामुळे. तर ट्विन फ्लेमच्या संदर्भात तुम्हाला इथे डिवाइन एनर्जीज गाईड करत आहे की तुम्हाला तुमचं कार्य पुढून पुढे घेऊन जायचं आहे, जेणेकरून त्याचा इम्पॅक्ट इतरांवरती पोहोचणार आहे, पडणार आहे. तर ह्या जर्नीच्या संदर्भात तुम्हाला जी जी काही इन्फॉर्मेशन मिळत आहे तर ती तुम्हाला कलेक्ट करून ठेवायची आहे आणि त्याचा तुम्हाला नक्की भविष्यामध्ये फायदा होणार आहे. Okay, last card. तर अलोननेसच्या एनर्जीमधून बाहेर यायचं आहे तुम्हाला. बॉटमची एनर्जी, तुम्ही एकटे नाही आहात, तुमचा ट्विन फ्लेम तुमच्यासोबत सतत आहे, युनिव्हर्स तुमच्यासोबत सतत आहे. तर डिवाइन एनर्जीज तुम्हाला इथे प्रोटेक्ट करत आहे, तुम्हाला एका वेगळ्या डायमेन्शनमध्ये घेऊन जात आहे. जे कोणी थ्री डी मध्ये आहेत त्यांची एंटर आता फाईव्ह डी मध्ये होत आहेत आणि हळूहळू तुम्हाला ह्या व्हिडिओ थ्रू येथे गाईड केलं जात आहे की तुम्ही डिटॅचमेंट फील करत आहात. तुम्हाला कदाचित असं वाटत आहे की आपण हळूहळू ह्या थ्री डी लाईफमधून थोडं थोडं आपण बाजूला पडत आहोत, ह्या लोकांशी आपलं कनेक्शन एवढं काही जमत नाही, कारण त्यांना आपल्या भावना समजत नाही, आपण काय बोलतो ते त्यांना समजत नाही आणि त्यांचं काय चाललेलं असतं हे आपल्याला समजत नाही. सो ही जी काही एनर्जी आहे दिसून येत आहे, आध्यात्मिक ग्रोथ होत आहे, आध्यात्मिक विकास होत आहे, न्यू बिगिनिंग होत आहे, चांगली सुरुवात तुमच्या जीवनामध्ये होत आहे, काहीतरी नवीन बदल तुमच्याकडे तुम्ही आकर्षित करत आहात आणि एका नवीन डायमेन्शनमध्ये तुमचा प्रवास आता सुरू होत आहे. सो या बाबतीमध्ये तुम्हाला सेवन सेवनच्या पोर्टलच्या आधीच काही युनिव्हर्स जे आहे ते तुम्हाला येथे मेसेजेस देऊ इच्छित आहे. तर नक्कीच प्रोजेक्शनचं कार्ड इंडिकेट करत आहे, तुमचे मिरर करत आहे, तुमचे जे हाफ सोल आहे ते तुम्हाला मिरर करत आहेत की तुम्ही ज्या प्रकारे भावना तुमच्या ठेवत आहात तशाच भावना त्यांच्याही आहेत. सो तुम्ही जर खूप जास्त डिप्रेशनमध्ये असाल तर त्यांच्याही भावना त्याच प्रकारे होतील. सो तुम्हाला मनातून नेहमी तुमच्या ट्विन फ्लेमला जे आहे ब्लेसिंग्स द्यायचे आहेत, त्यांच्याविषयी गुड थिंकिंग ठेवायचं आहे, कारण ते आणि तुम्ही एकच आहात. सो कधीही त्यांना कर्स करायचा नाही, शाप वगैरे द्यायचा नाही. तर पाहूया आपण एक दोन मेसेजेस त्यांचे पण घेऊया, त्यांच्या मनामध्ये तुमच्याविषयी काय भावना आहेत पाहूया. तुमच्या पर्सनच्या काय भावना आहेत आपण पाहूया. तुमच्या ट्विन फ्लेमच्या. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. My angel spirit guide, divine energy please guide me. Thank you. खूपच मेसेज आले तुमच्या पर्सनचे, एवढे नाही घेऊ शकत आपण.
I am waiting for positive response. असू शकतं तुमचे पर्सन तुम्हाला तुमची वाट पाहत आहे की तुम्ही त्यांच्याशी काहीतरी चांगलं कम्युनिकेशन कराल किंवा काही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स त्यांना द्याल. तर नक्कीच येथे दिसून येत आहे I hide my feeling for you. मी माझ्या भावना ज्या काही होत्या त्या तुझ्यापासून लपवल्या. I regret to hide truth from you. तर असू शकतं ते खूप जास्त स्वतःला पश्चाताप येत आहे त्यांना की काही भावना त्यांनी तुमच्याशी शेअर केल्या नाहीत किंवा बोलले नाही. I feel the same for you. मी तुझ्यासाठी, मी आताच सांगितलं तुम्हाला की मिरर सोल आहेत की जसे तुम्ही भावना ठेवणार तसंच त्यांच्याही भावना तुमच्याविषयी असणार आहे. तर त्यांना हेही समजत नाही कारण because ते ते पण खूप कन्फ्युजनमध्ये आहेत. नाईन ऑफ सॉर्टचं कार्ड इंडिकेट करत आहे आहे की ओव्हर थिंकिंगच्या एनर्जीमध्ये आहेत. सो येथे I don't know the reason behind this. त्यांना ह्या जर्नीबद्दल असू शकतं अजून काही एवढी क्लॅरिटी मिळालेली नाहीये, त्यामुळे ते म्हणत आहे की यामागचं रिझन काय आहे, मी तुझे एवढं विचार का करत आहे, ह्या मागचं कारण काय आहे, हे शोधण्याचा त्यांचा सध्या प्रयत्न चालू आहे. तर शेवटचं त्यांचा मेसेज आहे I hope you will forgive me soon. लवकरच तुम्हाला माफ करशील अशा प्रकारची त्यांची एनर्जी आहे. तसेच तू माझ्या आयुष्यात आहे याबद्दल मी खूप जास्त थँकफुल आहे. तर नक्की ज्यांना ज्यांना खूप जास्त असं नेगेटिव्हिटी वाटत आहे त्यांच्या पर्सनकडून की ते पर्सन ॲक्सेप्ट नाही करणार, बोलणार नाही माझ्याशी किंवा नाही बोलू शकत ते कधीच, थर्ड पार्टीमध्ये आहे, तर तुम्हाला येथे thank you, I love you, sorry, forgive me यासारखी जी काही वाक्य आहेत ती तुम्हाला अफर्मेशन त्यांचं करायचं आहे. तर तेही तुम्हाला म्हणत आहे की तू माझ्या आयुष्यात आहेस त्याबद्दल मी तुला थँकफुल आहे. तर नक्कीच <laughs> कोणाकोणाच्या तर भावना खूप जास्त I am dying for you, come back please. कुणीतरी कम बॅक करावे म्हणून खूप जास्त येथे प्रे करत आहे, डिवाइनला प्रार्थना करत आहे की तुम्ही त्यांच्याकडे परत जावे. एंजल्स काही तुम्हाला गायडन्स देऊ इच्छित आहे, पाहूया. Angel please guide me. तर हेल्पफुल पीपल तुमच्या आजूबाजूला आहेत. तर काहींच्या बाबतीमध्ये जर तुम्हाला कन्फ्युजन असेल की तुमचे जे काही पार्टनर आहेत ते तुमच्याविषयी विचार करतात की नाही, तर नक्कीच येथे येस हे उत्तर आलेलं आहे. तर असू शकतं काहींच्या बाबतीमध्ये त्यांचे पार्टनर जे आहेत ते खूप जास्त विचार करतात, ओव्हर थिंकिंगची एनर्जी आपल्याला येथे दिसून येत आहे. बी असर्टिव्ह जे काही आहे तुमच्या मनामध्ये ते तुम्हाला कुठेतरी पॉझिटिव्ह अफर्मेशन त्याचे लिहायचे आहे, सकारात्मक असं लिहायचं आहे की तुमचं जे काही जीवन आहे ते खूप जास्त सकारात्मक आहे. येथे निगेटिव्ह कमेंट कोणीही करायची नाही किंवा तुम्ही जे काही जर्नल लिहिता त्यामध्ये सुद्धा निगेटिव्ह अजिबात लिहायचं नाही. So be assertive. त्यानंतर हेल्पफुल पीपल तुम्हाला डिवाइन एनर्जीज प्रोटेक्ट करत आहेत की तुमच्या आजूबाजूला मदत करणारे तुम्हाला लोक पाठवले जाणार आहेत. तर निगेटिव्ह थिंकिंगपासून दूर राहा, त्यांना नो म्हणा. यासाठी एंजल्स तुम्हाला इथे गाईड करत आहेत, कारण की असू शकतं काहींच्या भावना ज्या आहेत ते इथे खूप जास्त निगेटिव्ह असू शकतात. तर इथे तुम्हाला एंजल्स ट्रस्ट ठेवण्यासाठी सांगत आहे. जर तुम्हाला कन्फ्युजन होत असेल, तुम्हाला वाटत असेल आम्ही ह्या जर्नीमध्ये आहोत की नाही आणि आमचे पर्सन जे आहे ते आमच्यासाठी आमचं ट्विन फ्लेमच आहे का, या बाबतीमध्ये जर कन्फ्युजन असेल तुम्हाला तर येथे तुम्हाला एंजल्स जे आहेत ते सांगत आहे की तुम्हाला यावरती विश्वास ठेवायचा आहे, ट्रस्ट ठेवायचा आहे, कारण की तिकडे तुमच्यासाठी खूप काहीतरी चांगलं आहे. There is something better for you. म्हणजे ही जर्नी जी आहे ती तुमच्यासाठी तुमच्यातील चांगलं व्हर्जन बाहेर काढण्यासाठी तुम्हाला मिळालेली आहे. तसेच फॉरगिव्हनेस, तुम्हाला जर खूप जास्त भांडणं वादविवाद झाले असतील तुमच्या ट्विनसोबतच तर त्यांना माफ करा, अशी ही येथे तुम्हाला एंजल सूचना करत आहे. I hope तुम्हाला ह्या व्हिडिओ थ्रू नक्कीच काही ना काहीतरी क्लॅरिटी मिळताना दिसून येत आहे. तर ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी नक्की क्लेम करा. जय शिवशक्ती म्हणून कमेंटही करायची आहे. तसेच ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्टही करायचे. So thank you so much.